फरक पडला. पाणी यायचं बंद झालं.
बर. आता जरा तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगाल का?
मी कांता सरकार पाटणकर, पाटण.
हं.
अं, मला समजले प्रकाश पवार डॉक्टर यांचं अं, नाव समजलं राहुल देसाई यांच्याकडून. त्यामुळे त्यांच्याकडून नंबर घेऊन मी पवार डॉक्टरांना फोन केला आणि त्यांनी मला ट्रीटमेंट देण्याचं हे केलं. आणि त्याच्यामुळे आता ट्रीटमेंट केले डॉक्टर.
हं.
ते चांगल्या प्रकारे आहे.
हं, हं. ठीक आहे. मी माझ्या पद्धतीनं आणि मला जेवढं शक्य आहे तेवढं मी करत असतो. परंतु प पशुसेवा हेच माझं ध्येय आहे आणि तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असावेत एवढीच अपेक्षा करतो. ठीक आहे. तुमचा बैल लवकरच बरा होईल. आणखी काही समस्या आल्यास तर मी आहे. ठीक आहे. तुम्हा सर्वांचे आभार. हे तुमचे मित्र वगैरे सोबत गाववाले आलेत, सगळ्यांचे आभार. बैलाचं नाव काय? सर्दीचं प्रमाण त्याला जास्त आहे. डोळ्यातून पाणी येत होतं.
जुना आजार होता.
हां, जुनाट आजार. बरं. अं, हं.
माझ्या जवळ होतं.
देणार की.
सहा महिन्यापासून डोळ्यातनं पाणी येत होतं, पण आता अं, ते कोणतं ते काय हे ट्रीटमेंट कोणची ती डोळ्यात हे घालायची, दोरा घालायची.
हं.
त्याच्यामुळे एक तासातच डोळ्यातलं पाणी कमी झालं.
बरोबर. याच्यापूर्वी तुम्ही सर्व्हिस कुठे घेतली होती का अशी?
ते पाटणमध्येच खाजगी इंजेक्शन दिलं होतं, पण त्याचा काही परिणाम नाही झाला. ते पाणी येतच होतं.
बरोबर. हं, हं.
आता ही जी तुम्ही ट्रीटमेंट जी केली ती त्याने एक तासात लगेच पाणीच थांबलं ते डोळ्यात.
बरोबर. ठीक आहे. आता हे सर्दी अं, याला भरपूर दिवसाची आहे, तर आपण ही सर्दी सुद्धा आता पूर्ण घालवायची. हे बघा, ही सर्दी किती गळते.
हम्म.
तर हे जनावरांचे असे काही जे प्रॉब्लेम असतात ते लोकांच्या लक्षात येत नाहीत आणि त्याच्यामुळं
सर्दीमुळे निमोनिया होण्याची शक्यता आहे.
हां, सर्दीमुळे अनेक आजार होतात वगैरे, पळण्यासाठी परिणाम होतोच.
पूर्वी हे नाही केलं.
हां, ते
झालेलं.
हां, असे काही प्रॉब्लेम झाले तर त्यांनी डॉक्टरांना दाखवणं योग्य कधीही. ठीक आहे. तुम्हाला उपचाराची पद्धत आवडली का हो? काय तुम्हाला याच्यात कमी जास्त?
तुमच्या ह्याच्या अतिशय चांगलं केलं.